मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये वजन कमी करण्याच्या संदर्भात काही महत्त्वाच्या गोष्टी आपण पाहणार आहोत. मी असं नाही म्हणत की वजन कमी करण्याच्या संदर्भातल्या सगळ्याच गोष्टी, जगातलं सगळंच नॉलेज आजच्या ह्या व्हिडिओमधून मिळणार आहे, परंतु वजन कमी म्हणजे स्थौल्याचे जे पेशंट आहेत किंवा ज्यांचं वजन जास्त आहे असं ज्यांना वाटतंय आणि आता वजन कमी करायचं आहे, अशा वेळी काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या पेशंट पाहताना लक्षात आल्या त्या इथे सांगणार आहे. ह्या गोष्टी अतिशय साध्या सोप्या आहेत, परंतु जर दुर्लक्ष केलं तर वजन कमी करण्यासाठी तुम्ही समजा कोणाचं औषध घेत असाल, एखादा डाएट फॉलो करत असाल तर तो डाएट फसण्याची, चुकण्याची किंवा त्या औषधांचा परिणाम न होण्याची शक्यता असते. म्हणून काही गोष्टी तुमच्याशी आज शेअर करायच्या. नमस्कार, मी dr tushar kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ वजनाच्या संदर्भात असणार आहे. वजन कमी कसं करायचं हा जर प्रश्न तुम्हाला पडला असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. आता ह्या व्हिडिओमध्ये वजन कमी करणारी औषधं, वजन कमी करणारे टिप्स असं आपण बघणार नाही, कारण याआधी आपण हे सगळं बघितलेलं आहे. परंतु वजन कमी करत असताना समजा तुम्ही डाएट फॉलो करताय किंवा एखादा एक्सरसाइज फॉलो करताय किंवा मग काही औषधं वजन कमी करण्यासाठी तुम्ही घेताय, तरीही जर वजन कमी होत नसेल किंवा झालेलं वजन पुन्हा पुन्हा वाढत असेल किंवा समाधानकारकरित्या ते कमी होत नसेल तर काही बेसिक चुका ह्या होताना दिसतात. आता पेशंट अनेक येतात आणि विचारतात की डॉक्टर मग हे असं का होतंय, तर आता ते त्यांनाच फक्त सांगण्यापेक्षा असा विचार केला की व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते सगळ्यांना सांगूया की हे असं का होत असतं. तर बघा मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी वेटलॉस करत असताना म्हणजे वजन कमी करत असताना तुम्हाला कुठल्या कुठल्या अडचणी आल्या त्यासुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर तुमच्यासाठी की हा जो चॅनल आहे हा आयुर्वेदविषयक आरोग्यविषयक माहिती देणारा चॅनल आहे, त्यामुळे आत्ताच्या आत्ता चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारचं त्याचे घंटीचं बटन आहे ते सुद्धा प्रेस करा, जेणेकरून आपल्या चॅनलवर नवीन व्हिडिओ आला रे आला की त्याचा मेसेज तुम्हाला मिळेल. मुळात वजन का वाढतं, तर वजन वाढण्यासाठी एक साधं सूत्र आपण लक्षात घेऊया की जर आता आपण जे काही अन्न खातोय या अन्नातून आपल्याला एनर्जी मिळते. ती एनर्जी कशी मिळते, तर जे काही आपण खातो जे काही आपण खातो त्याचं रूपांतर शरीर साखरेमध्ये करतं आणि त्या साखरेचा वापर आपल्या बॉडी सेल्स करतात आणि मग आपल्याला एनर्जी मिळते. मग आता होतं काय की ज्यावेळेस आपण आपल्या गरजेपेक्षा जास्त आहार घेतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये अतिरिक्त साखर निर्माण होते. मग आता होतं काय, तर हे जे शरीर आहे ही अतिरिक्तची जी साखर आहे ही साखर काही रक्तामध्ये तशीच ठेवू शकत नाही, कारण पुढचाही आहार येणार आहे, मग रक्तातली साखर अचानक खूप वाढू शकते. मग अशावेळी ही साखर स्टोअर केली जाते आणि बॉडीचा स्टोअर करण्याचं जे मॅकॅनिझम आहे, आता त्या डिटेल मॅकॅनिझममध्ये आपण जाणार नाही, परंतु बॉडी स्टोअर करताना अशा प्रकारे अतिरिक्तचा जो आहार आहे हा फॅटच्या रूपामध्ये स्टोअर करते, जेणेकरून जेव्हा केव्हा पुढे गरज पडेल, पुढे समजा स्टार्विंग म्हणजे उपवासाची वेळ आली किंवा अन्न मिळालं नाही तर मग बॉडी काय करते, त्या फॅटमधून पुन्हा एकदा त्या म्हणजे त्या फॅटचं रूपांतर साखरेत करते आणि शरीर आपली गरज भागवतं. परंतु आता आपण उपवास किती करतो किंवा आपण लंघन किती करतो हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे अशी वेळच येत नाही आणि म्हणूनच हे फॅट शरीरामध्ये साचतच राहतो आणि मग आपलं वजन हळूहळू हळूहळू वाढत राहतं. मग आता याच्यामध्ये अनेक लोक असं म्हणतील की डॉक्टर हे तुम्ही सांगताय अतिरिक्त आहार घेतोय म्हणून वजन वाढतंय, पण आमचा आहार जर तुम्ही बघितला तर हा अत्यंत कमी आहे, मग तरीसुद्धा वजन का वाढतं? तर याचं उत्तर असं आहे की आहार कमी की जास्त याच्यापेक्षा आहारामध्ये कुठला घटक तुम्ही घेताय हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. मग आता इथे असं कोणी म्हणेल की आम्ही तर फॅट बिलकुलच घेत नाही, त्यामुळे फॅट तयार होण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. तर तसं नाही आहे. तुम्ही फॅट जरी कमी घेतला तरी शरीरामध्ये सुद्धा स्वतंत्रपणे फॅट बनवण्याची प्रक्रिया होत असते. आपल्या आहारामध्ये प्रामुख्याने जे तीन घटक आहेत ना ते आधी आपण नीट समजून घेऊया. पहिलं आहे कार्बोहायड्रेट, दुसरं आहे प्रोटीन आणि तिसरं आहे फॅट. आता हे कार्बोहायड्रेट म्हणजे काय? कार्बोहायड्रेट म्हणजे आपण जे गहू, ज्वारी, बाजरी हे जे खातोय किंवा तांदूळ, हे सगळं कार्बोहायड्रेट प्रधान आहार आहे हा सगळा. आता याच्यामध्ये काही प्रोटीन नसतं का? असतं, परंतु हा सगळा आहार हा कार्बोहायड्रेट प्रधान आहे. मग प्रोटीन कशातून मिळतं आपल्याला? तर सगळ्या प्रकारच्या ज्या डाळी आहेत त्याच्यामध्ये काही प्रमाणात प्रोटीन असतं, त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेटही असतात आणि जे काही दूध असेल, अंडी असेल किंवा मांसाहार असेल, हा सगळा प्रोटीनचा सोर्स आहे. आणि फॅट म्हणजे काय, तर आपण जे तेल तूप वगैरे खातो ते सगळं फॅटमध्ये गणलं जातं. मग आता वजन वाढवून जेव्हा वाढतं तेव्हा आपली चूक काय होते, तर आपली चूक अशी होते की आपण आपल्या आहारामध्ये ह्या कार्बोहायड्रेटचं प्रमाण हे कुठेतरी खूप एक्सेस करून ठेवलेलं असतं. म्हणजे काय, म्हणजे चपाती, भाकरी किंवा तांदूळ हा आपल्या आहारामध्ये आपल्या गरजेपेक्षा जास्त असतो. तर त्यातून अतिरिक्तची साखर शरीरामध्ये तयार होते आणि मग ती फॅटच्या स्वरूपात जेव्हा हे सगळं अतिरिक्तचा आहार स्टोअर केला जातो तेव्हा आपलं वजन वाढतं. मग ही गोष्ट प्रोटीनला लागू पडत नाही का, तर तितकीशी लागू पडत नाही. आणि म्हणूनच अनेक आहारतज्ञ असं सांगतात की कार्बोहायड्रेट थोडे कमी करा आणि प्रोटीन वाढवा, किंवा अनेक लोक तर इथपर्यंत सांगतात की नुसते प्रोटीनच खा. आता मग आयुर्वेदाचं याच्याबद्दल काय मत आहे, तर आयुर्वेद हा नेहमी मध्यम मार्गाचा अवलंब करायला सांगतो. कारण का, नु नुसतेच जर प्रोटीन खायला सुरुवात केली तर कार्बोहायड्रेटसुद्धा आपल्या शरीराला गरजेचे असतात, ते आपल्याला मिळणार नाहीत. हा एक भाग. दुसरा भाग असा की नुसत्या प्रोटीन खाल्ले पण ते पचवलेही पाहिजेत. बऱ्याचदा असं दिसतं की अनेक लोकं डाएट सुरू करताना फक्त प्रोटीन खायला आणि सॅलड खायला सुरुवात करतात. मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या डाळी असतील किंवा मग अंडी किंवा दूध तर शक्यतो कोणी सांगत नाही कारण त्याच्यामध्ये फॅट पण असतं, परंतु अंडी किंवा पनीर हे सगळ्यांचं फेवरेट आहे. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की अशा वेळी फक्त जर तुम्ही प्रोटीन सुरू करत असाल तर तुमच्या शरीरामध्ये युरिक ॲसिड वाढण्याची किंवा त्या प्रोटीनचं अपचनातून वेगवेगळ्या प्रकारचे आजार निर्माण होण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे कार्बोहायड्रेट शरीराला अगदीच गरजेचे नाहीत असं समजण्याची चूक करायची नाही. फक्त जर तुम्ही अतिरिक्त कार्बोहायड्रेट खात असाल तर मात्र तुमचं वजन कमी होण्याची शक्यता थोडी कमी असते. याचं कारण असं आहे की आपण ते गरजेपेक्षा जास्त घेत असतो. अनेक लोक असं करतात, त्यांचा एक नियम असतो, म्हणजे ऋतू कोणताही असो, दिवस कोणताही असो, कामाचं स्वरूप काहीही असो किंवा एखाद्या दिवशी सुट्टी असो, एखाद्या दिवशी जास्त काम असो, त्यांचा एक नियम असतो की मी चार चपाती किंवा चार पोळ्या खाणार.
मग आता इथे भुकेचा विचार केला गेला आहे का? तर इथे भुकेचा बिलकुल विचार केला गेलेला नसतो. तर असं जर करत राहिलो आपण तर निश्चितपणे आपलं वजन हे हळूहळू वाढणार आहे. शिवाय एक कुठेतरी आत्मपरीक्षण करण्याची सुद्धा गरज आहे की खरंच आपण जे काम करतोय हे काम करण्यासाठी म्हणजे हे काम आपल्याला करण्यासाठी ह्या चार चपात्यांची तीन चपात्यांची गरज आहे का? आणि म्हणूनच जर तुम्ही काही प्रमाणात तुमच्या आहारातलं कार्बोहायड्रेट म्हणजे काय, चपाती, भाकरी, भात कमी केला तर तुमचं वजन आपोआप कुठलंही औषध न घेता कमी होताना दिसतं. मग आता आहारामध्ये असे कार्बोहायड्रेट कमी करायचे म्हणजे प्रत्येक वेळी प्रोटीन वाढवलंच पाहिजे का? तर तसंही नाही. प्रोटीनचा यथायोग्य वापर आपल्या आहारात असावा, मग तो डाळींच्या स्वरूपात असावा, दुधाच्या स्वरूपात असावा किंवा मांसाहार तुम्ही करत असाल तर मांसाहाराच्या स्वरूपात असावा, परंतु त्याचा अतिरेक मात्र नको हे नक्की. मग आता प्रश्न असा येतो की मग नुसते कार्बोहायड्रेट जर आम्ही कमी केले तर चालेल का? तर निश्चितपणे चालेल. तुम्ही तुमच्या ओव्हरऑल दिनचर्येचं किंवा तुमच्या कामाच्या स्वरूपाचा एक अंदाज घ्या आणि खरंच आपल्याला हा जर आहार अतिरिक्त होत असेल तर तो कमी करा. अनेकदा असं दिसतं की अगदी चार चार चपात्या खाणारे लोकंसुद्धा त्यांनी दोन चपाती खाणं सुरू केलं तरीसुद्धा त्यांना त्यांच्या डेली ॲक्टिव्हिटीमध्ये कुठलाही काहीही विशेष असा थकवा किंवा अशक्तपणा आला आहे असं जाणवत नाही. उलट याच्या उलट असं होतं की जर तुम्हाला पोटात गॅसेस होणे, पित्ताचा काही त्रास असेल तर हे सगळे त्राससुद्धा कमी होताना दिसतात. त्यामुळे आहारातल्या या गोष्टीकडे नक्की लक्ष द्या. मग आता काही लोकं मी मागाशी म्हटल्याप्रमाणे की डॉक्टर पण आमचा तर आहार कमीच आहे, आम्ही तर तुम्ही सांगताय दोन, आम्ही तर दीडच चपाती खातो किंवा मी अर्धीच भाकरी खातो खाते, मग माझं वजन तरीसुद्धा जास्त का आहे? तर इथे एक गोष्ट लक्षात घ्या की इथे येतो आयुर्वेदाचा दृष्टिकोन कामाला, की जर तुमच्या शरीरामध्ये वात खूप मोठ्या प्रमाणात वाढला असेल तरीसुद्धा तुमचं वजन आणि विशेषतः तुमच्या जे डायमीटर्स आहेत ते अधिक प्रमाणात वाढलेले असतात. मग अशा वेळी फक्त पोटच वाढलेलं आहे किंवा मग मग तिथे फॅट फारसा नसतो असंही दिसतं. त्यामुळे वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असाल तर जसं कार्बोहायड्रेट कमी करणं गरजेचं आहे तसंच तुमच्या शरीरातला वात कमी करणंसुद्धा गरजेचं आहे. मग आता इथे आणि कार्बोहायड्रेटच्या बाबतीत सांगतो की बऱ्याच वेळेला समजा मी अर्धीच भाकरी खातोय असं तुम्ही म्हणताय की दुपारी अर्धी आणि रात्री अर्धी, पण मग त्याच्यामध्ये वरून साखर तुम्ही किती घेताय? अर्धी भाकरी तुम्ही खाताय ठीक आहे, परंतु दिवसाचे चार चहा होत आहेत, सहा चहा होत आहेत, मग होतंय काय, तुम्ही शरीराला डायरेक्टली साखर देताय. आता शरीराला जर अशी डायरेक्ट साखर मिळाली तर मग शरीर बाकीची जी अतिरिक्तची जी साखर आहे तिचं ती स्टोअरच करणार आहे. मग ती स्टोअर झाली, मग तिचं फॅटमध्ये समजा रूपांतर झालं तर मग काय होणार आहे, तर मग वजन वाढतच राहणार आहे. त्यामुळे तुमच्या आहारामध्ये वरून घेतलेली साखर किती आहे, म्हणजेच गोड पदार्थ किती आहेत ते सुद्धा बघणं आणि त्याची खरंच आपल्याला गरज आहे का, एवढ्या चहाची तेवढ्या त्या चहातल्या साखरेची खरंच आपल्याला गरज असते का, हे बघणंसुद्धा गरजेचं आहे. त्यामुळे कार्बोहायड्रेटचा एक विचार करा, तुमच्या आहारातल्या वरून घेतलेल्या साखरेचा नक्की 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 विचार करा, कारण ती सु ती ती सुद्धा म्हणण्यापेक्षा ती तर प्रमुख कारण आहे तुमचं वजन वाढवण्यामध्ये.
दुसरा प्रकार येतो की जरी आहार कमी असला तरी तुम्ही घेत असलेला जो काही आहार आहे तो कार्बोहायड्रेट प्रधान असणार आहे आणि तो असलाही पाहिजे, परंतु त्याचं पचन व्यवस्थित होतं आहे का? मग इथे येतात की मग डॉक्टर मग गरम पाणी पिल्याने वगैरे जे वजन कमी होतं ते कसं, त्याची उत्तरं इथे मिळतात की गरम पाणी काय करतं, गरम पाणी कसं वजन कमी करतं. तर जेव्हा एखाद्या आपल्या आहारामधल्या कार्बोहायड्रेटचं विशेष असं किंवा व्यवस्थित असं पचन होत नाही तेव्हा त्याचं पचन करून देण्याचं काम किंवा त्याच्या पचनाला गती देण्याचं काम हे असं गरम पाणी किंवा कोमट पाणी करत असतं. आणि म्हणून एकदा ते कार्बोहायड्रेट व्यवस्थित पचायला लागले की मग आपलं वजन कमी होतं आणि मग आपण म्हणतो की गरम पाण्याचा फरक पडतो बरं का, गरम पाणी पिलं की वजन कमी होतं. अजून एक नेहमी विचारला जाणारा या संदर्भातला प्रश्न तो असा की डॉक्टर वजन कमी करण्यासाठी काय सगळ्यात बेस्ट आहे? आम्ही एक्सरसाइज करू, आम्ही डाएट करू, की आम्ही डायरेक्ट तुम्ही आम्हाला काहीतरी औषधं द्या आम्ही ते करतो, ह्याच्यातलं सगळ्यात बेस्ट काय? आणि याच्यातलं एकच एक गोष्ट बेस्ट आहे असे सांगणारे अनेक लोकं आहेत किंवा असे अनेक व्हिडिओ तुम्हीसुद्धा बघितले असतील की त्याचे टायटलसुद्धा असे असतात की आहारात कुठलाही बदल न करता फक्त एवढा व्यायाम करा त्याने वजन कमी करा, किंवा याच्या उलटही असतं की कुठलाही व्यायाम न करता फक्त आहारात एवढे बदल करा आणि वजन कमी करा, किंवा असंही असतं की एक्सरसाइज करू नका, आहारातही काही बदल करू नका, फक्त आम्ही देतोय ती औषधं घ्या आणि वजन कमी करा. अशा पद्धतीचे अनेक लोक प्रचार प्रसार करताना दिसतात. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की मला माझ्या गुरूंनी सांगितलं होतं आयुर्वेदाच्या बाबतीत की आयुर्वेदातली ही जी सूत्र आहेत किंवा कुठलाही एखादा जेव्हा आजार असतो, मग तो वाताचा असेल किंवा एखादा डायबिटीज असेल किंवा आता आपण ज्याच्याविषयी बोलतोय तो म्हणजे स्थौल्य म्हणजे वजन वाढणे असेल, तर इथे हा ट्रीट करत असताना त्यांनी त्याला एक स्पेसिफिक उपमा दिली होती की हा एक जगन्नाथाचा रथ आहे. जगन्नाथाचा रथ बघितला आहे का? जगन्नाथाचा रथ एकाच वेळी अनेक लोकं ओढत असतात. मग आता एकाच वेळी अनेक लोकं ओढत असतात, तर असं जर विचारलं की ह्याच्यापैकी हा जो एवढा मोठा जगन्नाथाचा रथ आहे हा नेमकं कोण ओढतंय, हा माणूस ओढतोय का, हा माणूस ओढतोय का, याच्यापैकी याचं उत्तर असं आहे की सगळेच ओढत असतात आणि सगळ्यांचीच भूमिका किंवा सगळ्यांचीच शक्ती तिथं महत्त्वाची असते. मग अगदी तसंच कुठलाही आजार जेव्हा बरा करायचा असतो तेव्हा सगळ्यांचीच भूमिका किंवा सगळेच, आता जसं आपण बघितलं की आहार, एक्सरसाइज किंवा काही औषधं, ह्या सगळ्यांचीच भूमिका ही तितकीच महत्त्वाची असते. कोणाची भूमिका कमी किंवा कोणाची भूमिका जास्त अशी नसते. आणि मग वजन कमी करण्यामध्ये सगळ्यात जास्त यश कोणाला मिळतं हे मी माझ्या अनुभवावरून सांगतो की वजन कमी करण्यामध्ये सगळ्यात जास्त यश त्यांना मिळतं जे मध्यम मार्गाचा अवलंब करतात, जे अशा मार्गाचा अवलंब करतात की ज्याच्यामध्ये सगळंच थोडं थोडं फॉलो होतं आहे आणि जेणेकरून असा मार्ग आपल्याला दीर्घकाळ टिकवतासुद्धा येतो. म्हणजे तुम्ही अगदी फास्ट एखादा डाएट असा केला की बस आता ह्या पंधरा दिवसात मी हे इतकं कडक पाळणार आहे. परंतु तुम्ही ते फक्त पंधरा दिवस पाळू शकता, महिनाभर पाळू शकता, तुम्ही ते नेहमीसाठी पाळू शकत नाही. एक्सरसाइजच्या बाबतीत तेच आहे, औषधांच्या बाबतीत तेच आहे, किती दिवस औषधं खाणार? त्यामुळे असा मार्ग निवडला पाहिजे, असा मध्यम मार्ग निवडला पाहिजे की याच्यामध्ये ह्या सगळ्याचा समावेश आहे आणि तरीही आपल्या रुटीनमध्ये त्याने काहीतरी आपण वेगळं करतोय किंवा त्याच्यासाठी आता खास खूप वेळ काढावा लागतोय आणि आपलं सगळं रुटीन गडबड झालेली आहे, तर असं होणार नाही. आणि जर असं नाही झालं तरच तुम्ही ते दीर्घकाळ करू शकता आणि अशा पद्धतीने गेलं तर मग तुम्हाला अपेक्षित असलेलं वजन हे अगदी नक्की भराभर कमी होताना दिसतं. आणि मग आपल्याला आश्चर्य वाटतं की आपण तर विशेष असं काही करत नाही, सगळंच थोडं थोडं करतोय तरीही वजन कमी होतंय. कारण बऱ्याचदा सोप्या सोप्या गोष्टीच नियमितपणे केल्या तर फरक होताना प्रत्येकच आजाराच्या बाबतीत आपण पाहिलेलं आहे. मग आता इथे व्यायामाचं काय महत्त्व आहे, तर बघा मगाशी सांगितलं की सगळा हा जो काही खेळ आहे हा पचनाचा खेळ आहे. इथे जर तुम्ही तुमचा तुम्ही घेतलेला आहार व्यवस्थित पचवू शकला तर स्थौल्य होणारच नाही, म्हणजे वजन तितकं जास्त प्रमाणात वाढणारच नाही. मग पचवण्यासाठी जे जे काही मदत करेल, मगाशी सांगितलं तसं गरम पाणी असेल किंवा थोडंसं लंघन करणं असेल किंवा कार्बोहायड्रेटचं प्रमाण कमी करणं असेल, तसंच अगदी तसंच एक्सरसाइज ही सुद्धा पचनाला मदत करणारी गोष्ट आहे. मग जर पचनाला मदत करणारी गोष्ट जर एक्सरसाइज असेल तर आपल्या रू रुटीनमध्ये एक्सरसाइजचा समावेश नसावा का? असलाच पाहिजे. मग जर एक्सरसाइजचाही समावेश जर तुम्ही केला तर निश्चितपणे तुमचं वजन कमी करण्याचे तुमचा जो प्रवास आहे, तुमची जी जर्नी आहे त्याच्यामध्ये हे एक्सरसाइज काम करणार आहे, अगदी नक्की करणार आहे. मग डॉक्टर औषधांच्या बाबतीत काय? औषधांच्या बाबतीत मी असं सांगेल की आयुर्वेदामध्ये जी काही औषधं असतील, मग त्याच्यामध्ये त्रिफळा असेल किंवा शिलाजीतची काही औषधं असतील, तर ही सगळी औषधं ही खरं तर खूप प्रकृती स्पेसिफिक असतात किंवा व्यक्ती स्पेसिफिक असतात. त्यामुळे कुठेतरी काहीतरी वाचलं आहे, कोणीतरी काहीतरी टीप दिली किंवा अमक्याने घेतलं त्याचं वजन कमी झालं, अशा पद्धतीने खरं तर घेतली नाही पाहिजेत. कोणीतरी इंग्रजी औषधं, केमिकलची औषधं कोणाला तरी प्रिस्क्राईब केलेली आहेत, त्यांचं वजन कमी झालं, मग आता मीही तीच घेतो, किंवा प्रोटीन पावडरचे डब्याच्या डबे खायला सुरुवात केलेली आहे आणि मग वजन कमी होते, किंवा कोणीतरी काहीतरी काढले की नाही हे औषध चांगलं असतं, हे सगळं झाडपाल्याचंच आहे, हे हर्बलच आहे वगैरे वगैरे असंही लोकं सांगतात. परंतु याचे अनेकदा अनेकदा मी असं म्हणेल की दुष्परिणामच पाहायला मिळतात. त्यामुळे त्या वाटेला आपण जाऊ नये. आपण जो जेनेरिक मार्ग आहे किंवा जो नैसर्गिक मार्ग आहे त्या मार्गाने आपलं वजन कमी करण्याचा प्रयत्न करूया, जेणेकरून, कारण आपल्याला काही वजन विशिष्ट एखाद्या डेटसाठी किंवा विशिष्ट काळासाठी कमी करायचं नाही आहे की आता कमी झालं आता इथून पुढे वाढलं तरी चालेल. आपल्याला आपलं वजन हे नियमितपणे मेंटेन करायचं आहे म्हणून कमी करायचं आहे. आणि जर तसं असेल तर निश्चितपणे आयुर्वेद सांगतो तसा मार्गेषु मध्यमाम, म्हणजे मध्यम मार्गाचा अवलंब करा. आत्तापर्यंत अनेक रुग्णांमध्ये अशा प्रकारे मध्यम मार्गाचं मार्गदर्शन करून आणि काही अगदी अल्प औषधे देऊनसुद्धा त्यांचं वजन व्यवस्थितरित्या कमी झालेलं आहे. आणि पुन्हा एकदा सांगेल की वजनाच्या बाबतीत फक्त आहारातल्या साखरेचाच विचार नाही किंवा कार्बोहायड्रेटचाच विचार नाही, तर शरीरात वाढलेल्या वाताचा सुद्धा विचार करावा लागतो. हा आयुर्वेदाचा बघण्याचा एक नवा दृष्टिकोन आहे. तो जर आपण ॲड केला तर निश्चितपणे वजन कमी करण्याचा जो आपल्याला खूप कठीण वाटणारा प्रवास आहे तो सुलभ होत असतो. असो, तर मित्रांनो, वजनाच्या बाबतीत थोडंसं आज सांगायचं होतं. वजनाच्या बाबतीत आपल्या चॅनलवरती अजूनही बरेचसे व्हिडिओ आहेत, ते सुद्धा तुम्ही बघा. तिथे आपण तुम्ही म्हणता तसं किंवा तुम्हाला आवडतात तसं काही टिप्स, काही औषधी किंवा काही जे काही नुस्खे असतात किंवा होम रेमेडीज असतात त्या निश्चितपणे सांगितलेले आहेत, त्यांचाही नक्कीच फायदा होतो. परंतु त्याच्या मागची जी थॉट प्रोसेस आहे किंवा त्याच्या मागची जे विचार आहे की का त्याचा सगळ्यांनाच फायदा मिळत नाही, तर त्याविषयीचा आजचा हा व्हिडिओ होता. तर ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर आपल्या परिचितांना, आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. तुम्हाला जर ही माहिती आवडत असेल, आपला चॅनल आवडत असेल, त्यातला कंटेंट आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करायलासुद्धा विसरू नका. आणि हो, चॅनल चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.